तुमचे भाऊ तुमच्याकरता तुमच्या खात्यामध्ये पैसे या ठिकाणी देत आहेत.
तब्बल 2 कोटींचा टप्पा ओलांडणारी लाडकी बहीण योजना घराघरात आनंद पसरवत आहे. लाडकी बहीण योजनेला राज्यभरातून अभूतपूर्व प्रतिसाद मिळतोय. महायुती सरकारकडून देण्यात येणाऱ्या दरमहा 1500 रुपयांमुळे लाखो भगिनींच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू फुललंय. प्रत्येक चांगल्या कार्यात आडकाठी आणणारी लोक असतात. सुरुवातीला मविआनं याच योजनेची खिल्ली उडवली, पण आज राज्यातील करोडो महिलांनी विरोधकांना आरसा दाखवलाय. मोलमजुरी करणाऱ्या मीनाताई महिन्याला मिळणाऱ्या 1500 रुपयांमुळे खुश आहेत. त्यांच्या तुटपुंजा कमाईमुळे अनेकदा काही खास घ्यावं वाटलं तरी विचार गुंडाळून ठेवावा लागे. पण आज चित्र बदललंय. अशा करोडो मीनाताई आता मनातल्या त्या इवल्याशा स्वप्नांना पूर्ण करू लागल्या आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांना स्वावलंबी होण्याचे अनेक पर्याय खुले झाले. मिळालेल्या पैशातून कोणी बहीण छोट्याशा व्यवसायाची सुरुवात करतीये, तर कोणी बहीण घर खर्चातून बचत करून भविष्यासाठी तरतूद करतीये. महिलांना आत्मसन्मानाची जाणीव करून देणारी लाडकी बहीण योजना एक क्रांती घडवतीये. राज्यातली प्रत्येक बहीण महायुती सरकारची लाडकी ठरलीये. करोडो महिलांच्या जगण्यात आनंदाचं कारण ठरलेली लाडकी बहीण योजना. प्रत्येकीचं सुख निराळं, प्रत्येकीचा आनंद निराळा. हाच तो क्षण जेव्हा बोलावंसं वाटतं, शब्द दिला, पूर्ण केला.